मित्रांनो, छोट्या पडद्यावर राणा आणि अंजली ही जोडी चांगलीच गाजली. तर खऱ्या आयुष्यातही हार्दिक आणि अक्षयाने लग्नगाठ बांधली. त्यांच्या येण्याने प्रेक्षकांना सुद्धा धक्का मिळाला होता. तुझ्यात जीव रंगला या मालिकेनंतर अक्षया मात्र प्रामुख्याने कोणत्याही मालिकेत किंवा सिनेमात झळकली नाही. पण हार्दिक मात्र स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत झळकला. त्याचसोबत तो काही सिनेमामध्ये सुद्धा दिसणारे. पण अक्षया ही सिनेविश्वातून का दूर आहे, असा प्रश्न तिला एका मुलाखतीत विचारला गेला. कलाकृती मीडिया या चॅनलशी बोलताना हार्दिक स्पष्टच बोलला, लग्नानंतर वर्षभरही घरात नाहीये. लग्न करून पुण्यात गेल्यानंतर देवीच्या कृपेने, प्रेक्षकांच्या कृपेने, परमेश्वराच्या कृपेने मी सतत काम करतोय. ती एक स्त्री पाठीशी उभीये. ती समजून घेते आणि तिनी स्वतःची कामं थांबवली येत. तू पहिला सेट हो. तू ये मग मी काम करते, असं अक्षयाचं म्हणणं आहे. त्यामुळे ती मालिका किंवा चित्रपटात दिसत नाहीये, असं हार्दिकनी यावेळेस सांगितलं. त्याचसोबत राजश्री मराठीशी बोलताना अक्षया सुद्धा लवकरच नवा प्रोजेक्ट घेऊन येणार असेही म्हटली होती. तुम्ही अक्षयाला पुन्हा एकदा मालिका विश्वात पाहायला उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.